नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीला खूप मोठं सत्य समजलेलं असतं. तर इथे अर्णवला कॉफीमधून लावण्याने भांग दिल्याचं ईश्वरीला समजलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, ईश्वरीला भयंकर राग आलेला असतो की लावण्याच्या चुकीमुळे इथे अर्णवचं हसू झालेलं असतं. तेव्हा ईश्वरी लावण्याला आता तीच भांग कॉफीमधून पाजते आणि अर्णवच्या अपमानाचा बदला घेते. त्यानंतर प्रेक्षकांनो, ईश्वरीने लावण्याकडून अपमानाचा बदला घेतल्यानंतर इथे आता अर्णवला समजलेलं असतं की ईश्वरीच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम आहे. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता आकाशला नम्रता आवडते ही गोष्ट वल्लरीला कळलेली असते आणि त्यामुळे वल्लरी आकाश नम्रता या दोघांना एकमेकांपासून वेगळं ठेवण्याचा प्रयत्न करत असते. पण आकाश काही वल्लरीचा ऐकत नाही. आकाश वल्लरीच्या विरोधात जात इथे नम्रताला आपल्या मनातली गोष्ट सांगतो. तर इथे नम्रताला आकाशने प्रेमाची कबुली दिलेली असते आणि त्यामुळे इथे वल्लरीला भयंकर राग आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे जण एकमेकांबरोबर बोलत असताना ईश्वरी चिडलेली असते. ईश्वरी म्हणते, सर तुम्ही इथे काल कसे वागलात तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा अर्णव म्हणतो, मी कसा वागलो मला तर काहीच आठवत नाही आहे. तेव्हा इथे ईश्वरी अर्णवला सांगते की त्याने किती अकांत तांडव केला आणि त्यामुळे ईश्वरीला किती त्रास झाला. त्यानंतर अर्णवची बदनामी होऊ नये, त्याच्यावरती कुणी हसू नये म्हणून सगळ्यांपासून लपून छपून ती अर्णवला समजावून रूममध्ये सुद्धा घेऊन जाते. या सगळ्या गोष्टी आता ईश्वरीने अर्णवला सांगितल्यानंतर अर्णवला जाणीव होते की आपण चुकलो. मग आता या गोष्टीसाठी ईश्वरीला सॉरी तर म्हणायला हवं. मला thank you म्हणण्यासाठी ईश्वरीने खूप एफर्ट्स घेतले होते, मग आता मलासुद्धा ईश्वरीला सॉरी तर म्हणायलाच हवं. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीला वेगवेगळ्या पद्धतीने सॉरी म्हणत असतो. त्याने इथे आता फुलांच्या पाकळ्याने देवाच्या इथे सॉरी लिहून ठेवलेलं असतं, गणूबाप्पाच्या तिथे. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे सॉरीचं कार्डसुद्धा त्याने मागवलेलं असतं आणि ईश्वरीचा राग घालवण्यासाठी तिची फेवरेट मिठाई जिलेबीसुद्धा ऑर्डर केलेली असते. पण ईश्वरी म्हणते की मी खाणार नाही, ही मिठाईसुद्धा खाणार नाही आणि यांना माफसुद्धा करणार नाही. कारण का तर हे मला तोंडाने कुठं सॉरी म्हणालेत, माझ्यासाठी फुलांनी काय सॉरी लिहून ठेवतायत, त्याच्याबरोबर कार्ड काय पाठवतायत, मग जर तोंडाने एकदा सॉरी म्हणाले तर कुठे बिघडलं? तेव्हा ईश्वरी म्हणते की जोपर्यंत तोंडाने सॉरी म्हणत नाही तोपर्यंत मी यांना माफ करणार नाही, असं ईश्वरीने ठरवलेलं असतं.
त्यानंतर अर्णव तिच्यासाठी एक गिफ्ट ऑर्डर करतो, पण ईश्वरी काय करते प्रेक्षकांनो, तेच गिफ्ट आता अर्णवला परत रिटर्न करायला सांगते. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की आता काय करू, आता ईश्वरीला कसं सॉरी म्हणू, ती तर माझं सॉरी ॲक्सेप्ट करतच नाही आहे. त्यानंतर शेवटीला प्रेक्षकांनो रात्र झालेली असते आणि ईश्वरी झोपायची तयारी करत असताना अर्णव येतो आणि ईश्वरीला म्हणत असतो की मिस इंदोर सॉरी. तेव्हा ईश्वरी म्हणते सॉरी, पूर्ण दिवस घालवलात ना सॉरी म्हणायला, इथे तोंडाने सॉरी बोलायला तर तुम्हाला येतच नाही ना, कारण अर्णव राज्य शिर्के यांचा इगो आड येतो, बरोबर ना, आणि आता मला सॉरी म्हणताय. तेव्हा इथे अर्णव म्हणतो हां मग मी काय करू, आता बोललो ना सॉरी. तेव्हा ईश्वरी म्हणते सॉरी तुम्हाला काय जाते बोलायला, काल रात्री काय तुम्ही माझी अवस्था करून ठेवली होतीत, काय नाचत होता, काय बागडत होता, नको नको करून ठेवलं होतं मला, नाकीस नऊ आले होते माझ्या. तेव्हा अर्णव म्हणतो त्यासाठी सॉरी म्हणतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते पण काय हो सर, नक्की काल रात्री काय झालं होतं काय तुम्हाला, म्हणजे भडकूचंदवरून तुम्ही इथे हॅपीचंद कसे काय झालं होतात, तुमचं ते जे फायटर विमान आहे ते इथे वरती कसं काय गेलं होतं जरा सांगाल का? तेव्हा इथे प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो मी इंदोर मला आठवत नाही आहे गं. तेव्हा ईश्वरी म्हणते आठवत नाही म्हणजे तुम्ही काही प्यायला होतात का, काही खाल्लं होतं का? तेव्हा अर्णव म्हणतो नाही, तू घरी आल्यानंतर मग मलासुद्धा राग आला की तू मला सोडून निघून गेलीस, मग मी ऑफिसमध्ये गेलो आणि माझं थोडं काम बाकी होतं ते मी करत बसलो, तेव्हा मला थोडं थकवा जाणवत होता, तेव्हा लावण्या माझ्यासाठी कॉफी घेऊन आली आणि ती कॉफी मी प्यायलो, त्यानंतरचं मला काही आठवत नाही आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते अच्छा, म्हणजे लावण्या मॅडमने तुम्हाला कॉफी दिली होती तर, आत्ता आलं माझ्या लक्षात, त्या कॉफीमधून नक्कीच तुम्हाला त्यांनी गुंगीचं औषध दिलं होतं, भांगेचं औषध दिलं होतं तुम्हाला, आणि त्यामुळेच तुम्हाला इथे भांग चढली आणि तुम्ही असं म्हणजे नशेत असल्यासारखे वागत होता, कळतंय मला. तेव्हा अर्णव म्हणतो का लावण्या का हे सगळं करेल? तेव्हा ईश्वरी म्हणते तुम्हाला नाही माहिती काल तुमच्या लावण्याने काय केलंय ते. तेव्हा अर्णव म्हणतो काय केलं? तेव्हा ईश्वरीने घडलेला प्रकार अर्णवला सांगितलेला असतो आणि त्यामुळे प्रेक्षकांनो अर्णवला खूप राग येतो. तेव्हा इथे अर्णव म्हणतो मिस इंदोर उद्याच्या उद्या आपण ऑफिसमध्ये जातोय आणि C C T V footage check करतोय, नेमकं काल काय काय घडलं होतं हे मला बघायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की ठीक आहे. अर्णव आणि ईश्वरी दोघेजणं आता ऑफिसमध्ये गेलेले असतात आणि कालचं दिवसभराचं C C T V footage check करतात. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता लावण्याने एका माणसाला औषध घेऊन बोलावलेलं असतं आणि तो माणूस ते लिक्विड आता घेऊन आलेला असतो आणि तेव्हा इथे कॉफी तयार केल्यानंतर लावण्याने ते लिक्विड त्या कॉफीमध्ये मिक्स केलेलं असतं आणि मग ते अर्णवला प्यायला दिलेलं असतं. त्या लिक्विडमुळे असा काही असर होतो अर्णववरती की त्याला भांगेसारखी नशा येते आणि तो विचित्रासारखा वागायला सुरुवात करतो. ही गोष्ट आता अर्णवने सुद्धा स्क्रीनवरती बघितलेली असते.
आणि त्यानंतर ऑफिसमध्ये जे लावण्याने करण्याचा प्रयत्न केलेला असतो ते सुद्धा अर्णव बघतो आणि अर्णवला खूप जास्त राग येतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, बघितलं तुम्ही या लावण्या मॅडमने काय करण्याचा प्रयत्न केला काल, आणि तुम्ही पण बघा कसे वागताय ते. तेव्हा इथे अर्णवलाच आता लाज वाटत असते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की लावण्या मॅडम ऑफिसला येतीलच आता, बघाच मी आता काय करते ते. फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सध्या तरी लावण्या मॅडमला काही बोलू नका, जे काही करायचं आहे ना ते मीच करेन. तेव्हा इथे आता अर्णव म्हणतो, ठीक आहे, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण लावण्याचं हे वागणं मला आवडलेलं नाही आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो, लावण्य आल्यानंतर इथे ईश्वरी तिच्यासाठी कॉफी तयार करते आणि जे लिक्विड तिने ऑर्डर केलेलं असतं ते लावण्याने ऑफिसमध्येच ठेवलेलं असतं, ते सुद्धा ईश्वरीला सापडतं. त्यातले आता काही थेंब तिने लावण्याच्या कॉफीमध्ये टाकलेले असतात आणि ती कॉफी लावण्यापर्यंत पोचवलेली असते. ती कॉफी जेव्हा लावण्य पिते तेव्हा ईश्वरी तिच्याजवळ जाते आणि लगेच तिला म्हणते की कॉफी प्यायलात का तुम्ही? लावण्य म्हणते, हो का, आता तू का मला हे विचारतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, काही नाही, काल जे तुम्ही अर्णव सरांच्या कॉफीमध्ये टाकलं होतं ना ते मी त्याच्यामध्ये थोडंसं टाकलंय म्हणून. तेव्हा इथे लावण्य म्हणते, काय तू ते औषध माझ्या कॉफीमध्ये मिक्स केलं होतंस? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो, काल तुम्ही स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी अर्णव सरांच्या इज्जतीशी खेळलात. बरं झालं स्टाफमधलं कुणी ऑफिसमध्ये नव्हतं, नाहीतर अर्णव सरांची अवस्था जशी झाली होती ती जर कुणी बघितली असती तर एखाद्या इन्व्हेस्टरने किंवा एखाद्या क्लायंटने अर्णव सरांना त्या अवस्थेमध्ये बघितलं असतं तर त्यांची किती बदनामी झाली असती. बरं झालं अर्णव सरांना मी लोकांपासून लपून छपून त्यांना घरी घेऊन गेले, नाहीतर काय झालं असतं याचा विचार तुम्ही केलात का? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की आता अर्णव सर काल जसे वागत होते ना तशा तुम्हीसुद्धा जरा वागा ना. तेव्हा इथे बोलता बोलता आता लावण्याची तब्येत बिघडायला लागते, तीसुद्धा आता पूर्णपणे नशेमध्ये जाते आणि तीसुद्धा विचित्रासारखं वागायला लागते. तेव्हा इथे सगळेजण विचार करत असतात की लावण्य अशी मूर्खासारखी हसते का बरं, अशी विचित्र का वागते? त्यानंतर प्रेक्षकांनो इथे अर्णव म्हणतो, मी सिंदूर हे काय केलंस तू, ते लिक्विड तिच्या कॉफीमध्ये दिलंस की काय? ईश्वरी म्हणते, मग माझ्या नवऱ्याबरोबर जर कुणी चुकीचं वागत असेल तर बदला तर मी घेणारच ना. आत्तापर्यंत त्यांनी मला खूप त्रास दिला पण मी कधीच त्यांच्याबरोबर चुकीचं वागले नाही, पण जर माझ्या नवऱ्याबरोबर त्यांनी खेळ खेळायला सुरुवात केली ना तर मात्र ही ईश्वरी गप्प बसणार नाही. तुमच्याबरोबर त्या जशा वागल्या त्याची शिक्षा त्यांना मी दिली. तेव्हा इथे प्रेक्षकांनो अशा रीतीने आता ईश्वरीने अर्णवच्या अपमानाचा बदला लावण्याकडून घेतलेला असतो आणि तेव्हा अर्णवला कळलेलं असतं की लावण्याला इथे ईश्वरीने हे औषध का दिलं, कारण ईश्वरीला राग आला, राग तर आलाच पण त्याचबरोबर इथे ईश्वरीला आवडलं नाही लावण्या ज्या पद्धतीने माझ्याबरोबर वागली होती ती आता इन्सिक्युअर व्हायला लागले आणि जेलेससुद्धा. याचा अर्थ ईश्वरीला सुद्धा मी आता आवडायला लागलो आहे, ही गोष्ट इथे अर्णवला समजलेली असते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, इथे अजून एक गोष्ट घडते आणि ती म्हणजे नम्रता आणि आकाश. नम्रता आकाश हे दोघे जण एकमेकांवरती प्रेम करतात, एकमेकांबरोबर फोनवरती सातत्याने बोलतात आणि ही गोष्ट लक्षात आलेली असते वल्लरीच्या. वल्लरी म्हणत असते की हा आकाश त्या भिकारड्या मुलीबरोबर फोनवरती सतत बोलत असतो, या घरामध्ये माझ्या पसंतीची श्रीमंत सून येणार, ती भिकारडी मुलगी अजिबात नाही. काही झालं तरीसुद्धा आकाश आणि ती मुलगी एकत्र येता कामा नये. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आकाशला नम्रतापासून दूर ठेवण्यासाठी वल्लरीने एक प्लॅन केलेला असतो. वल्लरी आता सरळ नम्रताला फोन करते आणि ती म्हणत असते की ए नम्रता, आकाशबरोबर फोनवरती बोलणं बंद करायचं. जर पुन्हा माझ्या मुलाबरोबर फोनवरती बोललीस ना तर तुझी बहीण आहे ना ईश्वरी, तिलासुद्धा घरातून बाहेर काढेन मी, आणि तुला तर माहितीच आहे मी हे करूच शकते. तेव्हा इथे आता नम्रता घाबरते. आपण आकाशजवळ फोनवरती बोलल्यामुळे जर माझ्या ईश्वरीला बहिणीला काही प्रॉब्लेम होणार असेल तर मी आकाशबरोबर बोलणार नाही, अशी कबुली नम्रताने वल्लरीला दिलेली असते. आकाशपासून लांब राहायचं असं सांगितल्यानंतर नम्रता आकाशला पूर्णपणे इग्नोर करते. तर इथे वल्लरीने धमकावल्यामुळे नम्रता घाबरते आणि इथे ईश्वरीला सुद्धा ती काहीही सांगत नाही. पण प्रेक्षकांनो, या सगळ्यामध्ये आता आकाश पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण आकाश प्रत्येक वेळेला नम्रताला फोन करत असतो, पण नम्रता काही फोन उचलायला तयार नसते. तेव्हा आकाश टेन्शनमध्ये येत असतो की नम्रता माझा फोन का उचलत नाहीये. पण इथे प्रेक्षकांनो, आता वल्लरीनेच तिला आकाशपासून लांब राहायला सांगितलेलं असतं. तेव्हा इथे आकाश सारखा सारखा नम्रताला फोन करत असतो, ती फोन उचलत नसते. तेव्हा इथे ईश्वरीबरोबर सुद्धा आकाश चौकशी करतो, ईश्वरीकडून तिचा फोन घेतो आणि त्याच्यावरून नम्रताला फोन करतो. तेव्हा नम्रता पटकन फोन उचलते आणि म्हणते, हां ईशू बोल ना. तेव्हा आकाश म्हणतो, ईश्वरी नाही तर मी आकाश बोलतोय. काय झाले नम्रता, मी तुला फोन करतोय, तू माझे फोन का उचलत नाहीयेस, मला इग्नोर का करतेस? तेव्हा नम्रता इथे काहीसुद्धा बोलत नाही. ती म्हणते, आकाश सर यापुढे मला फोन करू नका, मला काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा इथे आकाश म्हणतो, काय झालं, तू माझ्याशी बोलत का नाही आहेस, माझं काही चुकलं आहे का? तेव्हा इथे नम्रता म्हणते, तुमचं काहीही चुकलेलं नाही आहे, चुकलं तर माझंच आहे. आणि त्यानंतर इथे आकाश म्हणतो, तुला माझी आई काही बोलली आहे का, ममाचा फोन आला होता का तुला?
तेव्हा इथे नम्रता काहीच बोलत नाही. ती म्हणते मला या विषयावरती काही बोलायचं नाही आहे. तेव्हा इथे आकाशला कळून चुकतं की कदाचित माझ्या आईने नम्रताला कॉल केला असेल. काही दिवस ती माझ्यावरती नजर ठेवून आहे. मलासुद्धा तिने सांगितलं होतं की तू नम्रताशी बोलायचं नाही म्हणून, आणि म्हणूनच इथे नम्रता मला इग्नोर करते, माझ्याबरोबर बोलत नाही आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सगळ्या गोष्टी आकाशच्या समोर क्लिअर झालेल्या असतात. आकाश म्हणतो की नम्रताने मला इग्नोर केलेलं मला चालणार नाही आहे. इथे आईला घाबरून ती जर माझ्याशी बोलत नसेल तर आता माझ्या मनामध्ये जे काही आहे ते मी याआधीसुद्धा तिला सांगितलं आहे, पण आता शेवटचंसुद्धा सांगणार आहे. आणि तेव्हा इथे वल्लरीला पूर्णपणे विरोध करत इथे आता आकाश नम्रताला भेटायला किचन क्लाउडमध्ये जातो आणि तिथे गेल्यानंतर किचनमध्ये ती काम करत असते. तेव्हा आकाश म्हणत असतो की नम्रता, मला तुझ्याशी बोलायचं आहे. नम्रता म्हणते पण मला बोलायचं नाही. तेव्हा आकाश म्हणतो की मी इथे तुझा एक कस्टमर आलो आहे असं समज आणि माझ्यासाठी तू काहीही खायला बनव. तेव्हा इथे नम्रता म्हणते पण मला काही बनवायचं नाही आहे, तुम्ही प्लीज इथून जा, माझ्यामुळे इशूला त्रास झालेला मला चालणार नाही. तेव्हा इथे आकाश म्हणतो पण मला चालेल, तुझ्यामुळे मला त्रास होतोय त्याचं काय? आकाश म्हणतो की नम्रता, माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे हे याआधीसुद्धा मी तुला सांगितलं आहे आणि आत्तासुद्धा सांगतो, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकणार नाही. तेव्हा इथे आता आकाशने आपल्या प्रेमाची कबुली पुन्हा एकदा नम्रताला दिलेली असते आणि निर्णय तिच्यावरती सोडलेला असतो. पण नकार देताना मला काहीतरी ठोस कारण हवंय असं सुद्धा इथे आकाशने नम्रताला सांगितलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीने लावण्याला धडा शिकवलेला असतो आपल्या प्रेमासाठी, तर इथे आकाशने आपल्या प्रेमासाठी आईला सुद्धा तो विरोध करतो आणि आपल्या प्रेमाची कबुली तो नम्रताला देऊन मोकळा होतो. आणि आता आतुरतेने इथे नम्रताच्या उत्तराची वाट बघत असतो.